अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरणानं Mumbai पुणे, Mumbai शिर्डी आणि Mumbai नाशिक दरम्यान धावणाऱ्या वातानुकूलित टॅक्सीचे दर पन्नास ते दोनशे रुपयांनी वाढवलेले आहेत. मात्र नाशिक ते ठाणे आणि कसाऱ्यापर्यंतचे दर हे पूर्वीप्रमाणेच राहणार असून नाशिक ते शिर्डीचे दर गाडीप्रमाणे ठरवले जात असल्यामुळे त्यातही बदल होणार नसल्याचं श्रमिक टॅक्सी चालक मालक संघटनेनं स्पष्ट केलेलं आहे. नवीन निर्णयानुसार एसी टॅक्सी प्रवाशांसाठी Mumbai हून जाणाऱ्या प्रवाशांना नाशिकसाठी शंभर रुपये अधिक आणि शिर्डीसाठी दोनशे रुपये अधिक मोजावे लागणार आहेत. टॅक्सी भाडेदरात सुधारणा करण्यासाठी राज्य सरकारच्या खटुआ समितीच्या अहवालानुसार भाडे सुधारण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. प्राधिकरणानं ही भाडेवाढ लागू करण्याची तारीख जाहीर केलेली नाहीये. आगामी सुट्ट्यांचा काळ लक्षात घेत तातडीनं याची अंमलबजावणी होणार असल्याचं परिवहन विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितलंय. या निर्णयाचा नाशिकच्या टॅक्सीच्या भाड्यावर काहीच परिणाम होणार नसल्याचं श्रमिक टॅक्सी चालक संघटनेनं म्हटलंय. साध्या टॅक्सीनं नाशिकवरून ठाण्याकरता दोनशे रुपये तर कसाऱ्यापर्यंत एकशे तीस रुपये भाडं आकारलं जात आहे आणि ते तसंच राहणार आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.